सर्वप्रथम रामकृष्ण हरी, नमस्कार. मी मयूर रामदासजी वाजगे उर्फ MRW, वारकरी मंच महाराष्ट्र राज्य नागपूर जिल्हाध्यक्ष या पदी दायित्व आहे माझ्याकडे. 2019पासून ही संघटना वारकरी मंच नागपूर शहर या शहरामध्ये आपण पुणे आळंदीकर हरिभक्तपरायण निलेश कोंडे देशमुख महाराज आळंदीकर यांच्या संस्थापक अध्यक्ष आहेत वारकरी मंच महाराष्ट्र राज्याचे. तर त्यांच्या आदेशानुसार आम्ही वारकरी मंच नागपूर शहराची टीम तयार केली आणि त्या टीममध्ये आम्ही प्रत्येक विभागातील प्रभागातील मुलं घेतले. सर्वप्रथम ही दक्षिण नागपूरमध्ये आपण चालू केली आणि पूर्व नागपूरला चालू झाली आहे. तर 2019पासून आम्ही प्रोजेक्ट चालू केले. मला असं वाटतं की वारकरी म्हटलं की आध्यात्मिक आलं, आध्यात्मिक तर असायला पाहिजे, पण माझी इच्छा अशी होती की वारकरी म्हटलं थोडं सोशल वर्ककडे सुद्धा गेलं पाहिजे. त्यामुळे आम्ही समाजसेवा हा आम्ही एक मोटो ठेवला आणि जे सगळ्यात पहिलं कार्य होतं ते समाजकार्याचंच होतं आणि पर्यावरणाची रक्षा जगाची सुरक्षा हे सुद्धा कार्य आम्ही पहिला प्रोजेक्ट आमचा हा झाला 2019ला. आणि कोविडमध्ये जसं दिनेश कांबळे उपशहराध्यक्ष यांनी सांगितलं की किट वाटली, त्यानंतर अन्नधान्य घरोघरी पोहोचवले आणि आता हल्ली उन्हाळ्याच्या दिवसात आम्ही समर कॅम्प हा शिबिर आयोजित केला आणि आमचं वारकरी युवा भजन मंडळ आहे आणि नकुळ पिंपळापुरी तिचे प्रमुखसुद्धा आहेत आणि प्रत्येक विभागात आम्ही गेलो आहेत. पण कसं असते, सर्वांची साथ असली तरच हा विकास होणार. It's team work असते पूर्ण, कारण की एकटा माणूस कोणीही करू शकत नाही आणि एकता सुद्धा पाहिजे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. मी पदाधिकाऱ्यांना सर्वांना सांगतो की एकता ही सर्वात महत्त्वाची असते. आणि सोशल वर्क केले, बाबा आमटे वृद्धाश्रम येथे सुद्धा केलं आणि आदिवासी निवासी शाळा आणि पंचवटी वृद्धाश्रम दिघोरीला आहे तिथे सुद्धा केलं. आणि सर्वात आनंदाची बातमी ही आहे की आता जे आमचे पदाधिकाऱ्यांचे वाढदिवस येतात ते सुद्धा तिथे साजरे करतात आणि साजरे करतात म्हणा, आणि साजरा करायला सुद्धा पाहिजे, कारण की आपण स्वतःसाठी जगतो पण दुसऱ्यासाठी सुद्धा जगलं पाहिजे, हा आमचा एक मुद्दा आहे.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी दिनेश कांबळे, वारकरी मंच नागपूर शहर अध्यक्ष. मागील 2 वर्षापासून ही संस्था ओपन झाली आहे नागपूरमध्ये. म्हणजे ॲक्च्युली संस्था पंढरपूरची आहे, पण नागपूरला 2 वर्षा अगोदर आमची एक टीम बनली वारकरी मंच म्हणून. अगोदर पण आम्ही खूप सारे समाजकार्य करत होतो, पण म्हणतात ना की मार्ग मिळत नाही कोणतं समाजकार्य करण्याकरिता आणि तो मार्ग आम्हाला वारकरी मंचा थ्रू मिळाला. त्यानंतर आम्ही वारकरी मंचाशी जुळलो आणि जुळत जुळत आम्ही अनेक समाजकार्य केले. ज्या प्रकारे असं आता प्रत्येकजण दिवाळी साजरी करते, खूप सारे सण साजरे करतात, पण अनाथाश्रम वृद्धाश्रममध्ये जाऊन कोणी साजरे करत नाही. तर आम्ही डिसाईड केलं की ज्या दिवशी सण आहे त्या दिवशी तर आपण दुपारी अर्धा दिवस आपल्या फॅमिलीला द्यायचा, फॅमिलीसोबत साजरा करायची, त्यानंतर मग अर्धा दिवस आपण त्यांनासुद्धा देऊ शकतो. तर त्या प्रकारे मग आमच्या टीमनी डिसाईड केलं आणि आम्ही पाचगावला नवीन देसाई शाळा आणि अनाथ आश्रम आहे तिथे पण खूपदा जाऊन भेट दिली. त्यांना म्हणजे लहान मुलं आहे तिथे, तिथे आता गणपतीमध्ये भजनं केले, तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. खूप मुलांना, लहान लहान मुलं आहे. त्यानंतर अशोकवनला पण बाबा आमटेचा प्रकल्प आहे, तिथे पण आजी आजोबा राहतात आणि आजी आजोबांना भजनाचा खूप छंद असतो, त्यामुळे गणपतीमध्ये तिथे पण खूप भजनं केले, त्यांनी खूप आनंद घेतला भजनाचा. आणि असेच म्हणजे एक कोविडमध्ये अचानक विचार आला की नाही, आपण म्हणजे किती काही पैसे कमवले, काही कमवले तरी आपल्यासोबत काही जात नाही, आपण चांगले कर्म केले तर ते सोबत जातात. म्हणून मग आम्ही अचानक विचार केला आणि दर शनिवारी किमान अर्धा तास तरी काढायचा आणि साप्ताहिक आरती घ्यायची आणि हनुमान चालीसा पठण करायचा. तर अगोदरला जवळपास 4-5 लोकं होतो आम्ही, 4-5 लोकं स्टार्ट करायचे. मग त्यानंतर मागच्या वर्षी मनात विचार आला की समर कॅम्प म्हणजे काय, तर वेगळे वेगळे ॲक्टिव्हिटीज करायला लावतात, इंग्लिश स्पीकिंग हे ते शिकवतात, पण आपल्या धर्माबद्दल काही सांगत नाही कोणी. तर मग आम्ही विचार केला की नाही, आपण वारकरी आहो आणि आपण आपल्या धर्माचा प्रचार करतो. तर मग विचार केला की नाही, आपण लहान मुलांना आध्यात्मिकतेकडे वळायचं. कारण की काय आहे, आजकाल तुम्ही सगळे बघत आहेत की लहान मुलापासून मोठे मुलं, यंग पिढी जी आहे ते कोणत्या दिशेने वळत चाललेली आहे. तोच प्रयत्न केला आणि आम्ही समर कॅम्पला आम्ही नाव दिलं बाल संस्कार शिबिर म्हणून, आणि त्यामुळे ते शिबिर स्टार्ट केलं. त्याच्यामध्ये स्टार्टिंगला आम्ही विचार केला होता की जर 25 पण मुलं आले तर आमच्या हा आध्यात्मिक बाल संस्कार शिबिर सफल होईल असा आम्हाला वाटत होता. पण आम्हाला खूप आनंद वाटला की दुसऱ्याच दिवशी आमच्या आध्यात्मिक शिबिरमध्ये 60 मुलं आले आणि ते 60ही मुलं शेवटल्या 15 आमच्या शिबिर 11 दिवसाचा होता, पण वाढत गेला वाढत गेला आणि त्यांच्या पॅरेंट्स लोकांनी पण खूप प्रतिसाद दिला, त्यामुळे तो आमचा शिबिर 11 दिवसाच्या 15 दिवसाचा झाला. आणि 15 दिवसानंतर मग तेच जे सगळे मुलं होते त्यांना आम्ही सांगितलं की नाही, मी म्हणजे शनिवारी साप्ताहिक आरती घेतो, तर त्यांच्या पॅरेंट्स लोकांना पण खूप आनंद झाला. आणि जे जवळ एरियात राहतात, जवळपास अर्धा किलोमीटर दूरपर्यंतचे मुलं शनिवारी आरतीला येतात आणि हे बघून खूप छान वाटते. आणि बस टीम आहे आमची, हे काम एकाने होत नसते, टीम वर्क राहते, सगळे टीम आहे आमची, टीम मिळून होतात. काही कारणामुळे आज सगळे सदस्य उपस्थित नाही आहे, पण लवकरच येईल ते सगळे सदस्य आणि सोबत आपण मिळून काम कसं आणखी समोरचे कार्य करू. आणि बस इतकंच बोलतो आणि रामकृष्ण.
आई वडिलांना कसं वाटतंय याबद्दल काय?
आई वडिलांना तर चांगलं वाटतं, कारण की आमचं जे आमचं कुटुंब आहे ते पूर्ण आध्यात्मिक होतं आणि आमच्या घरी भागवतसुद्धा झालेले आहेत, श्रीकृष्ण भागवत, देवी भागवतसुद्धा झालेले आहे आणि तेथूनच आम्हाला तो वारसा चालत आलेला आहे. आई वडीलसुद्धा, आईचं सुद्धा भजन मंडळ आहे आणि आध्यात्मिकनुसार आपण चालत असतो. आणि आईचं एकच म्हणणं आहे, चालू राहू द्या तुमचं, पण शिक्षणाकडे सुद्धा दुर्लक्ष करू नका. आणि सर्व मुलं आमचे शिक्षण शिकून हे सगळे कार्य करताय, हे सर्वात मोठी बाब आहे. आणि तुम्ही बघत असेल की वारकरी मंचमध्ये, वारकरी म्हटलं की सगळे ज्येष्ठ नागरिक असतात, पण वारकरीमध्ये आपलं वारकरी मंच नागपूर शहर पहिलं असं एक टीम म्हणू शकतो की त्यामध्ये सगळे युवा आहे, सगळे 18 ते 24 वर्षातल्या वयोगटातल्या. आणि सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी ही आहे की यावर्षी समर कॅम्प नंतर एक टीम होती वारकरी मंच नागपूर शहर, दुसरी टीम होती टीम विठ्ठल आणि तिसरी टीम होती टीम रामा. टीम रामा सुद्धा तयार झाली आहे. टीम रामामध्ये सगळे 2 वर्षापासून तर 12 वर्षापर्यंतची मुलं किमान 25 ते 30 पूर्ण परिसरातील जमा झालेली आहेत.
जय श्रीराम. माझे नाव ओम राजेश इंगोले आहे. माझे आई वडील दररोज दर शनिवारी मला देवळात पाठवते. देवळात आरती आणि हनुमान चालिसा याचे पाठांतर होते. आणखी दर शनिवारी मला दररोज मला मंदिरात पाठवते सकाळी आरतीसाठी. आणि आता श्लोक आता समर कॅम्प झाला होता वारकरी मंचाकडून समरमध्ये, तर श्लोक, मंत्र, हनुमान चालिसा वगैरे पाठांतर घेतला होता. आणखी सूर्यनमस्कार.
एखाद कुठला मंत्र तुला पाठ झाला असेल तर ते म्हणून दाखव.
हा, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुदेव नमः. नमस्ते शारदा देवी विना पुस्तकधारिणी विद्यारंभ करिष्यामि प्रसन्ना भव सर्वदा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. कवन सो काज कठिन जगमाही जो नहीं होई तात तुम पाही. धन्यवाद.
जय श्रीराम. माझे नाव प्रणय खार. जवळपास 1 ते 2 वर्ष झाले हे आमचा जो ग्रुप आहे वारकरी मंच, याच्यात आम्ही नवीन नवीन मुलांना जोडतो आणि अध्यात्माबद्दल आणि धार्मिक त्या हिंदू धर्माबद्दल जागृत करण्याचा प्रयत्न करत आहोत. आता आमच्याकडे जवळपास 30 ते 40 मुलं जोडले आहे आणि आमचे प्रयत्न आहे की असेच दिवसेंदिवस मुलं आमच्यासोबत जोडत राहावं आणि प्रत्येक शनिवारच्या आरतीला यावं आणि आमचं भजन मंडळ आहे त्याच्यातून आम्ही वेगवेगळे सामाजिक कार्य करत राहतो आणि जास्त करून आमचा फोकस हिंदू धर्माच्या परंपरा आणि आपल्या देशाची संस्कृती टिकवून ठेवण्यावर राहते. तेच आम्ही लहान मुलांना पण शिकवतो आणि तेच आम्ही वारसा जपायचा प्रयत्न करून राहिलो.
जय श्रीराम. माझे नाव प्रणय कळमकर. इथे रोज म्हणजे दर शनिवारी आरती होत असते, सर्व मुलं एकत्रित होत असते, आणखी सर्व मिळून हनुमान चालीसा पठण होत असते. आमचे इकडे तिकडे कॅम्प होत असते. कॅम्पमध्ये शिकवल्या जाते की मुलांनी कसं राहावं, काय म्हणावं, जसं कोणी मिळालं तर म्हणावं की जय श्रीराम, राम राम असं उच्चारण करावं. आणखी भजन होत असते, भजनमध्ये सर्व एकत्रित होते.
माता की, गंगा माता की, पराशक्ती अनुसया माता की, पंढरीनाथ भगवान की जय. जय विठ्ठल वासुदेव. ओम शांती शांती शांती.